आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चालू घडामोडी हा असा एक विषय आहे की जो परफेक्ट करेल त्याला 100% हमखास स्कोअर होतो. आणि नुसतं न बघता तर वहीत लिहून ठेवत चला, कारण तुम्हाला सारखं सारखं रिव्हिजन करायला सोपं पडेल. प्रश्न पहिला घेऊया आपण. प्रश्न पहिला आहे, ऑलिम्पिक 2024 टेनिस स्पर्धेत सुवर्ण जिंकणारा सर्वात वयस्कर खेळाडू कोण बनला आहे? तर कोण बनला आहे? ऑप्शन क्रमांक सी, नोवाक जोकोविच हे सर्वात वयस्कर खेळाडू बनलेले आहेत. परत प्रश्न दुसरा बघूया आपण. कोणता देश ग्लोबल साऊथ समिटच्या तिसरी आवृत्तीचे यजमानपद भूषवले आहे किंवा भूषवणार आहे? तर कोण? ऑप्शन क्रमांक डी, भारत हा देश भूषवणार आहे. प्रश्न क्रमांक 3, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? किती झाले तर ऑप्शन क्रमांक ए, 82 झालेले आहेत. थोडीशी माहिती बघून घ्या आपण. भारत आणि चीनमधील रामसर स्थळांची संख्या आता समान झालेली आहे आणि 175 स्थळासह युनायटेड किंगडम हा प्रथम स्थान झालेलं, तर मेक्सिको 144 स्थानासह दुसरा क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक चौथा, जगातील सर्वात मोठे प्रवाळ भित्ती कोठे आहे? तर कुठे आहे? ऑप्शन क्रमांक ए, ग्रेट बॅरियर रीफमध्ये आहे. तर कसं संबंधित असते? समुद्रातील वर्ष म्हणून संबोधले जाते. या ठिकाणी वर्षावन पाहिलं होतं, इथं वर्ष झाले काय तर समुद्रातील वर्षावन म्हणून संबोधले जाते, वर्षावन म्हणतात. लक्षात ठेवा, हे चुकून टायपिंगमध्ये टाईप मिस्टेक झालेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. ग्लोबल फॉरेस्ट वॉच मॉनिटरिंग प्रकल्पाच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक वृक्ष आच्छादन गमावलेले राज्य कोणते? म्हणजे सर्वाधिक वृक्षतोड झालेली तर कुठे झालेले आहे? ऑप्शन क्रमांक सी, आसाममध्ये सर्वाधिक वृक्षतोड झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघूया. भारतातील सर्वाधिक भौगोलिक दर्जा म्हणजेच GI प्राप्त असलेले राज्य कोणते? तर कोणते? उत्तर प्रदेश. सर्वाधिक GI tag उत्तर प्रदेशमध्ये किती आहे? तर 69. आणि तामिळनाडूमध्ये किती आहे? 2 नंबरला आहे, तर 58 आहेत टोटल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूया. गगनयान मोहिमेवर अंतराळवीरांना मदत करण्यासाठी इस्रोकडून कोणते ॲप बनवण्यात आलेले आहे? कोणते ॲप बनवले तर ऑप्शन क्रमांक ए, सखी ॲप हे बनवण्यात आले. लक्षात ठेवा, हा प्रश्न IMP आहे, ह्याच्यावर विचारलं जाईल. प्रश्न क्रमांक आठवा, 18व्या लोकसभेत एकूण किती महिला खासदार निवडून आले आहेत? तर किती? तर 74 महिला खासदार आलेले आहेत आणि 2019ला 78 आले होते. थोडीशी माहिती बघूया. भाजपचे सुरतचे उमेदवार मुकेश दलाल यांची बिनविरोधी निवड झाली होती. ठीक आहे. परत दुसरा पॉईंट आहे, जगातील सर्वात उंच मतदान केंद्र कुठं आहे? ताशीगंग हिमाचल प्रदेशमध्ये आहे. आणि भौगोलिकदृष्ट्या सर्वात लहान लोकसभा मतदारसंघ आहे तर लक्षद्वीपचा आहे. कुठला? लक्षद्वीप सर्वात लहान मतदारसंघ आहे. प्रश्न क्रमांक नववा, स्वातंत्र्यानंतर कर्नाटकातील अनारक्षित म्हणजे जिथं आरक्षित नसलेल्या जागेवर संसदेने संसदेत प्रवेश करणारी सर्वात तरुण आदिवासी महिला सांगितले. लक्षात ठेवा, अनारक्षित सर्वात तरुण आदिवासी महिला सांगितले. नुसतं तरुण म्हटलं तर पुष्पेंद्र सरोज होतं. याचं उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक ए, प्रियंका जारकीहोळ. हे जे पुष्पेंद्र सरोज आहेत हे सर्वात तरुण आहेत, पण जेव्हा आदिवासी हा शब्द उल्लेख केला जाईल ना, तर लक्षात ठेवायचं प्रियंका जारकीहोळ होणार. आणि सर्वात वयस्कर म्हटला तर TR Balu हे सर्वात वयस्कर आहेत. प्रश्न क्रमांक 10वा, 2024चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर कोणाला प्रदान करण्यात आला? ऑप्शन क्रमांक सी, अमिताभ बच्चन यांना प्रदान करण्यात आला. चला तर आजच्या पुरतं एवढंच. उद्या आपण नवीन करंट अफेअर घेऊन या. जे कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे व्हिडिओ तुम्ही सारखं सारखं बघत जावा आणि वहीत नोट करून ठेवा. वहीत नोट केल्याने तुम्हाला लक्षात येईल. प्रत्येक वेळी तुम्ही हे व्हिडिओ बघून म्हणजे जमली त्यापेक्षा तुम्ही वहीत नोट करून ठेवा जा, प्रत्येक वेळी रिवाईज करता येईल. आणि आपलं व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करत जावा आणि कमेंट करत जावा कसे बनलेले आहेत. ठीक आहे, धन्यवाद. उद्या आपण परत भेटू.